आपल्यासोबत आहे विष्णू हाके यांचे समर्थक विष्णू कुराडे. हे आज पत्रकार परिषद घेऊन आंदोलनाचा इशारा देणार आहेत, कारण की lashmanhake यांच्यावरती टीका होते. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हे आंदोलन ते कशामुळे करणार आहेत आणि याची जर दखल घेतली गेली नाही तर त्यांचं पाऊल काय असेल.
सर्वप्रथम जय मल्हार. या महाराष्ट्रात धनगर समाजाचे आमचे फार अ, थोडेच नेते आहेत आणि त्यातलेही हुशार नेतृत्व म्हणजे प्राध्यापक lashmanhake सर यांच्यावर जाणीवपूर्वक, ज्यांच्यावर आरोप आहे की घासलेट चोराचा आणि बाजारू विचारवंत म्हणला जातं असा अमोल मिटकरी जाणीवपूर्वक lashmanhake सर यांना टार्गेट करतो आणि त्यांच्या वैयक्तिक गोष्टीवर टार्गेट करतोय. लोकशाही पद्धतीने त्याला प्रश्न विचारला अजितदादांना तर समर्पक उत्तर होतं लोकशाहीने द्यायचं आणि तो अशा पद्धतीची भाषा वापरते की कमरेच्या खालची, तर या महाराष्ट्रातला धनगर समाज त्याला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय थांबणार नाही.
अं, तुम्हाला काय वाटतं की काय झालं पाहिजे आणि कशामुळे lashmanhake यांना टार्गेट केलं जातं?
नक्कीच एखाद्या गोरगरीब जनतेसाठी किंवा एक समाजासाठी जर एखादं नेतृत्व जर लढत असेल तर नक्कीच आपला महाराष्ट्र असा आहे की त्याला सपोर्ट करावा, त्याला साथ द्यावा. पण असं न करता हे जे काय आम्हाला टार्गेट केलं जाते तर इथून पुढलं नक्कीच सांगतो मी, एक मेंढपाळ या नात्यानं आम्ही नक्कीच मोठं तीव्र आणि काठीकुऱ्हाडीच्या याच्या समवेत आम्ही आंदोलन नक्कीच करू.
तुमच्या काय भावना आहेत आणि कायमच का lashmanhake यांच्यावरती टीका केली जाते?
मी मनोज पिंगळे, मी बारामतीचा आहे. खरं तर धनगर समाजातले एक नेतृत्व पुढे येत असताना lashmanhake सरांना टार्गेट केलं जाते. सरांनी मागणी काय केली, पाठीमागच्या वेळेस आम्ही महायुतीसाठी आम्ही पण क्वालिफाय होतो, आम्ही आंदोलन केलं होतं. सरांनी मागणी जी केली होती की सारथीला तुम्ही जो निधी देत आहे तो महाज्योतीला द्या, सारथीला शंभर कोटी देत आहे महाज्योतीला पण शंभर कोटी द्या. पण तसं न होत नाही. सारथीला जास्त निधी जातोय, महाज्योतीकडे लक्ष दुर्लक्ष होत आहे, कारण ओबीसीची समाजाची संस्था आहे म्हणून हाके सरांनी मागणी केली होती. त्या संस्थेचा विद्यार्थी आहे त्यांच्याकडे तुम्ही लक्ष द्या, त्यांना निधी द्या, ही मागणी केली होती. तर त्याचं उत्तर न देता अमोल मिटकरींनी अरेरावी भाषा केली, त्यांना खालच्या भाषेत बोलली, असं करीन तसं करीन, हे सगळं चुकीचं आहे. आणि आरेला कार्य केलं तर आम्ही पण आरेला कार्य करू. तिथं काय शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, तिथं आपण संस्कृत महाराष्ट्र आहे, तिथं आपण <clears throat> लोकशाहीच्या मार्गाने उत्तर देऊ ना. बाबा काय चुकलेलं चुकीला चूक म्हणायचं, हे त्यांनी न करता भांडणाचं काढतात. कुठं काय झालं, वाद वाद घालण्याचं काम चालू आहे. महाराष्ट्रात सगळं प्रदूषित केलं आहे या ठिकाणी. माझी या माध्यमातून अमोल मिटकरींना हीच विनंती आहे की आपण कायद्याचं बोला, मुद्द्याचं बोला आणि त्यांनी जी प्रश्न विचारला त्याला उत्तर द्या.
हो सांगा,
माझं नाव अमित गडदे.
तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही मला जे तुम्ही प्रश्न विचारला त्याबद्दल मला असं बोलायचं आहे की आमचा समाज हा कुठेही मागं नाही. कष्टकरी असल्यामुळे तो राणा रानामाळाने मेंढपाळ मेंढपाळ करतात आणि तो समाज असा आहे की जर कोणी आमच्या समाजाला किंवा आमच्या नेत्याला वैयक्तिक टार्गेट करत असेल, वैयक्तिक बोलत असेल तर हे खूप निंदनीय आहे. तर त्या त्याबद्दल अमोल मिटकरींना आम्ही सांगू इच्छितो की तू आमच्या धनगर समाजात कुठल्याही नेत्याला वैयक्तिक किंवा वैयक्तिक बोलू नको. जर तुला बोलायचं असेल तर पूर्ण महाराष्ट्रात नाही तर इंडिया, ऑल ओव्हर इंडिया तुला कुठंच आम्ही बाहेर फिरू देणार नाही आहे.
नक्कीच आमच्यापैकी जर एखाद्या धनगर समाजाप्रती एक नेतृत्व जर पुढे येत जर असेल, गोरगरीब समाजासाठी जे काय न्याय हक्क हे संविधानामध्ये नक्कीच नमूद आहे, त्या आधारित आम्ही कुठेतरी आमच्या न्याय हक्काच्या मागण्या करत असतो. आणि अशा एखाद्या कुठेतरी एखाद्या कार्यकर्त्यानं, एखाद्या नेत्याच्या एखाद्या कार्यकर्त्यानं आमच्या त्या नेत्यांना टार्गेट करायचं, कुठेतरी बोलायचं, अपरिचित शब्द वापरायचे, हे आम्ही नक्कीच महाराष्ट्रातील मेंढपाळ शांत बसू शकत नाही.
तुमच्या काय भावना आहेत?
आमच्या भावना एवढ्याच आहे, आम्ही ज्या न्याय हक्कासाठी लढतोय त्या न्याय हक्काचीच आम्हाला उत्तर द्यावं. अशा अपशबार शब्दामध्ये आम्ही सहन करू घेऊ शकत नाही, कारण का आम्ही धनगर म्हणून जन्माला आहे. जी लढाई लढायची ते आम्ही मैदानामध्ये नक्कीच लढूया. येणाऱ्या काळामध्ये जर शांत बसले नाही.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.